शिवराज महाविद्यालयात 3 दिवसीय दमसा साहित्य संमेलन उत्साहात. कविता, कथा, मुलाखतीतून समाजजीवन आणि वास्तवाचं प्रभावी दर्शन. ज्येष्ठ साहित्यिक किसनराव कुराडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आयोजन. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात 3 दिवसीय दमसा साहित्य संमेलन उत्साहात संपन्न झालं. शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिक किसनराव कुराडे यांच्या 81व्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवराज विद्या संकुल गडहिंग्लज आणि दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं या साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. संमेलनादरम्यान साहित्य, समाजजीवन आणि वास्तव यांचा सखोल वेध घेणारे विविध कार्यक्रम रसिकांसाठी पर्वणी ठरले. या संमेलनाच्या निमित्तानं साहित्यिक आसाराम लोमटे यांची दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे कार्यकारिणी सदस्य विजय चोरमारे आणि नामदेव माळी यांनी प्रकट मुलाखत घेतली. या संवादात लोमटे यांनी आपल्या साहित्यातून उभ्या राहिलेल्या व्यक्तिरेखा, समाजातील वास्तव आणि संघर्षमय जीवन जगणाऱ्या घटकांचं चित्रण कसं आकारलं गेलं याबाबत मनमोकळेपणाने विचार मांडले. निमंत्रितांच्या काव्यवाचनात कवी भारत दौंडकर यांनी लेक या कवितेतून मुलीचं माहेर सासरातील स्थान प्रभावीपणे मांडलं, तर अंदाज येत नाही या कवितेतून लोकशाहीतील विरोधाभासांवर परखड प्रहार केला. कवी रमजान मुल्ला यांनी सुरेल आवाजात सादर केलेल्या कवितातून विस्कटलेली कुटुंब व्यवस्था, नात्यातील दुरावा आणि मुलीचे कुटुंबाशी असलेले हळवे नाते उलगडले. कवी आबा पाटील यांनी मोनालिसा या कवितेतून कर्जबाजारी शेतकरी कुटुंबाची व्यथा आणि ग्रामीण जीवनातील विदारक वास्तव प्रभावीपणे मांडले. हनुमंत चांदुगडे यांनी आळाशी आणि विठ्ठला या कवितांमधून कष्टकरी बाप, सामाजिक विषमता, राजकीय वास्तव आणि पंढरीच्या विठ्ठलाकडे मांडलेली गाऱ्हाणी रसिकांच्या मनाला भिडली. कष्टकरी जीवन, शेतकरी आत्महत्या, सामान्य माणसाची कोंडी अशा विषयांमुळे संपूर्ण काव्यवाचन सत्र मंत्रमुग्ध करणारं ठरलं. कथावाचनात कथाकार आप्पासाहेब खोत यांनी कोंबडी या कथेतून तुटत चाललेली कुटुंब नाती आणि घराचं हरवत चाललेलं घरपण अधोरेखित केलं. जयवंत आवटी यांनी जानकी या कथेतून पतीपत्नी नात्यातील आपुलकीचं कोंदण उलगडलं. हिम्मत पाटील यांनी माती तर सुभाष खोत यांनी माझ्या गावातील नाटक या विनोदी कथांच्या सादरीकरणातून रसिकांना खळखळून हसवलं. लेखक विद्यार्थी संवाद हा उपक्रम डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी डॉक्टर स्वाती शिंदे पवार, मनोहर भोसले आणि दयासागर बन्ने यांनी विद्यार्थ्यांना लेखन प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन करत साहित्य क्षेत्रात सक्रियपणे पुढे येण्याचं आवाहन केलं. यावेळी विद्यार्थिनी कल्याणी भोसले आणि दमसा मध्यवर्ती समितीचे सदस्य सुरेश पोवार यांनीही मनोगत व्यक्त केलं. या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष किसनराव कुराडे होते. दमसाचे कार्यकारिणी सदस्य विजय चोरमारे, पाटलोबा पाटील, कार्यवाह विनोद कांबळे, पद्मश्री सुभाषचंद्र भाटिया, शिवराज विद्या संकुलाचे सचिव अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष दिग्विजय कुराडे, एम.के. सुतार, बीनादेवी कुराडे, संचालक विश्वजित कुराडे, प्राचार्य SM Kadam, स्थानिक संयोजक विलास माळी, समन्वयक अशोक मोरमारे, ग्रंथपाल संदीप कुराडे, पर्यवेक्षक तानाजी चौगुले यांच्यासह नवोदित साहित्यिक, कवी, साहित्य रसिक, प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रद्धा पाटील आणि किरण पाटील यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.